या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संपूर्ण भारतभर गौरी गणपती उत्सव मोठ्या भक्ती वातावरणात साजरा होत आहेत. वरुड शहरातील भोंगळे यांच्या निवासस्थानी आम्ही आलो असता इथे सुद्धा येथील गौरीचं दर्शन आमच्या प्रेक्षकांना दाखवण्याचा आमचा संकल्प आहे.
महालक्ष्मी माता की जय.
बोलो खाटू श्याम बाबा की जय. महालक्ष्मी माता की.
आपल्यासोबत अण्णाभाऊ भोंगळे सर, काय सांगू शकाल? आज गौरी उत्सव साजरा होत आहे, काय सांगू शकाल?
गौरी उत्सवाच्या संदर्भात पौराणिक कथेमध्ये गौरीचं महात्म्य फार मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे. आज भारतभर नव्हे तर जगाच्या पाठीवर गौरीचं महत्त्व सर्वांना कळल्यामुळं अगोदरच्या काळात जर आपण लक्षात घेतलं तर फार मोजक्या स्थापना या भारत देशामध्ये होत होत्या, परंतु दिवसेंदिवस ज्या पद्धतीनं या भारतातील आणि जगातील लोकांना चमत्कार महालक्ष्मीचे घडलेले आहे, त्यामुळे स्थापनेचं प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की आज भक्तांची संख्या एवढी करोडोच्या घरात गेलेली आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षापूर्वी आमच्या पत्नीच्या सौ वर्षा भोंगाळे हिच्या डोक्यात एक संकल्पना आली की माझ्या वडिलाकडे महालक्ष्मीची स्थापना होत होती, त्यांना जो चमत्कार त्या काळात झालेला, त्यांनी जवळपास पंचवीस तीस वर्ष त्यांच्या घरी त्यांच्या स्थापना केली. आणि तदनंतर आमच्या पत्नीचे मी वडील फार अल्प हिचं वय असताना निघून गेले आणि त्यानंतर काही वर्षानंतर हिच्या हिला चमत्कार घडायला लागले. हिच्या नेहमी स्वप्नामध्ये महालक्ष्मी यायला लागल्या आणि महालक्ष्मीने एकदा प्रत्यक्ष सांगितलं की तू माझ्या घरी, तुझ्या घरी, स्वतःच्या घरी स्थापना कर. परंतु आमची अशी भटकंती सुरू होती, स्वतःचे घर नसल्यामुळे आम्ही दोन वर्षे इथं, दोन वर्षे तिथे असे आमची भटकंती होत असल्यामुळे महालक्ष्मीला तिने साकडे घातले की माते, मला माझे राहते घर जर तू करून देशील तर मी नेहमीसाठी तुझी स्थापना करील. खरोखर बघता बघता चमत्कार झाला आणि एका वर्षातच आमचे घर उभे झाले आणि लगेच त्या वर्षी आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी गौरी मातेची स्थापना केली आणि बघता बघता एवढा विकास साधला गेला की लोकांची कामं, जी कामं होत नव्हती ती कामंसुद्धा व्हायला लागली. आज आमच्याकडून भक्तगण खुश आहे. हजारो लोकांच्या कामाची मांडणी आम्ही ज्यावेळेस शासनासोबत प्रशासनासोबत करत असताना कामं आमची पटापट निपटारे केल्या जाते. त्यामुळे गौरी मातेचे जेवढं आम्ही आभार मानू तेवढे कमीच आहे.
आपल्यासोबत अ, संस्कृती आहेत, काय सांगशील तू? गौरीचा उत्सव साजरा होत आहे, काय सांगशील?
गौरीचा उत्सव हा जसा माझ्या बाबांनी सांगितलेला आहे, हा पौराणिक कथेपासून किंवा पौराणिक जे आहे देवादेवतापासून महालक्ष्मी माता किंवा लक्ष्मी मातेपासून सुरू आहे. आणि आत्ताची कंडिशन जी आहे, लक्ष्मी मातेचं नाव न घेतल्यामुळे किंवा नाही घेतलं तर आपल्याला अन्न वस्त्र निवारासुद्धा मिळत नाही. तर महालक्ष्मी माता हे जे आहे एक हे मूल दैवत आहे. तर सर्वजण जे आहे त्यांची पूजा अर्चना सर्व लोक करतात. त्यानंतर मला एक मनात नेहमी खंत राहायचा की आई तू आमच्या घरी येते पण अडीच दिवसच का, अडीच दिवसच का? तर त्यानंतर मी असा विचार करायची, तिला नेहमी बोलायची पाच वर्ष, आई तू अडीच वर्षच का, अडीच दिवसच का आमच्याकडे राहते? तर त्यानंतर ह्या वर्षी लगेचच तिने आमच्या घराच्या समोरच्याच गार्डनमध्ये महालक्ष्मी मातेचं मोठं भव्य दिव्य विदर्भाचं स्तरावर महालक्ष्मी मंदिर बनत आहे. तर तिने जी माझी एक मी साखळी घातली होती तिच्याकडे की आई मला तुझी सेवा अडीच दिवस नाही तर पूर्ण वर्ष पूर्ण आयुष्य करायची आहे, तर एक तिने माझी साखळी ती पूर्ण केलेली आहे असं मला वाटते आणि त्यासाठी मी खूप जास्त आनंदी आहे. आणि मला तर असं वाटते की म्हणजे सर्व जे भक्त आहे किंवा आमच्या घरी जेव्हापासून महालक्ष्मी मातेची स्थापना झालेली आहे, आमच्या घरामध्ये खूप जास्त सुख समृद्धी शांती आणि प्रेमळ निर्मळ वातावरण झालेलं आहे. आणि तेव्हापासून आम्हाला लोकांपासून म्हणजे कधी ईर्ष्या क्रोध किंवा असं पूर्ण मनातून निघून गेलेलं आहे. आणि लोकांची सेवा करणे, त्यांच्यासाठी आमचा जीव कुठेही धडपडल, कसा धडपडल, आम्ही त्याचंच असतो. आणि ते एक मोठा आशीर्वाद आम्हाला देवीने दिला आहे की आम्ही लोकसेवेत करू शकतो. तर त्यासाठी मी आईला धन्यवाद म्हणते की आई असंच आम्हाला आणखी लोकसेवेत जगू दे बस.
आपल्यासोबत काय वानखडे सर आहे, काय सांगू शकाल सर?
सर्वप्रथम सर्वांना गौरीपूजनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. गौरीपूजनाच्या निमित्तानं जेव्हा सर्व एक आनंदी वातावरण निर्माण होतं आणि गौरी मातेची कृपा झाली तर आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण होतो. आणि खरोखरच जर आपण भक्तिमय वातावरण ठेवलं आणि अध्यात्माची जर निष्ठेपूर्वक आपण समजा प्रयोजन करून जर अध्यात्माला आपल्या जीवनामध्ये उतरवलं तर निश्चितच आपण विकास साधू शकतो. गौरीपूजनाच्या सर्वांना हार्दिक पुनश्च शुभेच्छा.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये भव्य महालक्ष्मी मंदिर स्थापन होणार आहे. याकरता अण्णा भोंगाळे असो किंवा त्यांचे संपूर्ण परिसर नागरिक असो हे सतत प्रयत्न करत आहेत. श्रीमती ताराबाई गुलाबरावजी बारसकर यांचंसुद्धा या याकरता मोठं योगदान लाभत आहेत. सोबतच वरुड शहरातील संपूर्ण वरुड तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हा भगवान खाटूश्याम यांचा दे यांचं सुद्धा भक्त आहे. त्यामुळे भगवान खाटूश्याम यांचंसुद्धा मंदिर इथे स्थापन होणार आहे. आपल्यासोबत अण्णाभाऊ, नेमकं देवस्थान कुठे स्थापन होणार आहेत?
गेल्या बावन्न वर्षापासून या तालुक्यातील समाजसेविका ताराबाई बारसकर यांच्याकडे महालक्ष्मीची स्थापना गेल्या पंचा पंचावन्न बावन्न वर्षापासून होत आहे.
तर त्यांना त्यांचा जो आलेला वृद्धापकाळ त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी एक विचार यायचे की कारण त्यांना मुलं बाळं नसल्यामुळं त्यांनी ज्या दत्तक योजनेत मुली वगैरे ज्या घेतल्या त्या शिकून सवरल्या आणि लग्न होऊन त्या आपापल्या घरी गेल्या. त्यांच्या डोक्यात नेहमी विचार यायचा की मी माझा वृद्धापकाळ झाल्यानंतर मी निघून जर गेले तर या महालक्ष्मी मातेची पूजा अर्चना कोण करेल. म्हणून त्यांनी सांगितलं की आमच्यावर तो विषय ठेवला, अमोल भाऊ आमचे साबळे आहे, मी आहे, असे आमचे बरेचसे मंडळी आहे, त्यांच्यावर विषय ठेवला की बाबा रे मी निघून गेल्यानंतर या महालक्ष्मीची पूजन अर्चना कोण करेल. तर त्यांनी सांगितलं की वरुडमध्ये एक असं विदर्भस्तरीय असं एक महालक्ष्मीचं न मंदिर उभं करा जेणेकरून मातेची सेवा ही बारमाही दररोज होत. म्हणून मग आम्ही सर्व मंडळांनी एक मिटिंग घेतली आणि आम्हाला जागा निवडण्याकरता बरेच दिवस लागले. पण चार वर्षापूर्वी मी इथे माझ्या साक्षी रेसिडेन्सीमध्ये घर बांधलं आणि योगायोगाने पावणे दोन एकराचा ओपन स्पेस या भागामध्ये आम्हाला उपलब्ध झाला. त्या ओपन स्पेसवरती या महा महालक्ष्मीच्या मातेचं आणि खाटूश्याम बाबाचं मंदिर उभं व्हावं या येथील सर्व एरियाच्या लोकांनी आम्हाला एक ठराव पारित करून दिला आणि तो ठराव पारित केल्यानंतर अमोलभाऊ साबळे यांनी पुढाकार घेऊन सध्या त्यांच्या स्वतःच्या स्वखिशातून खर्च करून मातेच्या आणि खाटूश्याम बाबाच्या मंदिराला सुरुवात केलेली आहे. आज रोजी बघता बघता हजारोच्या संख्येने आप मातेचे आणि खाटूश्याम बाबाचे भक्त झालेले आहे. मंदिर उभारणीकरता आज रोजी आम्हाला खूप सोयीस्कर आणि असं सो सोयीस्कर वातावरण निर्माण झाल्यामुळं या येणाऱ्या एक वर्षामध्ये आम्हाला अशी एक शाश्वती आहे की महालक्ष्मी निश्चित येणाऱ्या या काळामध्ये तिथे अवतरेल आणि खाटूश्याम बाबाचं मंदिर जेवढ्या लवकर आम्हाला इथे उभारता येईल, म्हणजे सोबतच आमच्या मंदिराची स्थाप म्हणजे उभारणी होईल, परंतु भव्य दिव्य मंदिर असल्यामुळं थोडं दोन दिवस मागं पुढे लागू शकते, परंतु निश्चितच भक्तांना एक आधार आहे की आपल्याला बाहेर न जाण्याची, आता राजस्थान वगैरे जाण्याची गरज पडणार नाही. खाटूश्याम बाबा आणि महालक्ष्मीचे इथेच स्थापना होईल. आणि याचा नेमका एरिया म्हणजे पारडी रोडमधून आपण निघालो, पारडी रोडहून आल्यानंतर एक लेफ्ट राईट हँडला साक्षी रेसिडेन्सी म्हणून हा भाग आहे. येथे जवळपास साईसृष्टी, स गोविंद विहार, आजनकर लेआउट अशा चार लेआउट म्हणून हा पावणे दोन एकराचा ओपन स्पेस आहे. या ओपन स्पेसवरतीच या भव्य दिव्य मंदिराची स्थापना होणार आहे.
हरे का सहारा भगवान खाटूश्याम. संत्रानगरी वरुड शहरात भगवान खाटूश्याम महाराजांचे खूप असंख्य भक्त पाहावयास मिळत आहेत, परंतु त्यांचंसुद्धा देवस्थान इथे स्थापन व्हावं याकरता साबळे परिवारांनी पुढाकार घेतला. सोबतच भोंगाळे परिवार असो की परिसर नागरिक असो यांचासुद्धा पुढाकार लाभला. आज सर तुमच्या परिसरामध्ये भगवान खाटूश्याम महाराजांचं देवस्थान होत आहेत, सोबतच महालक्ष्मी मातेसुद्धा देवस्थान होत आहेत, मोठ्या प्रमाणात कामसुद्धा सुरू आहेत. तर नेमकं यासाठी तुम्हाला नेमकं कशी काय प्रेरणा सुचली?
अ, मी येत्या अ, तीन महिन्यापूर्वी राजस्थान अ, जिथे खाटूश्याम बाबा मंदिर तिथे अ, स्थापन आहे, अ, मला माहिती नाही तरी अ, पन्नास ते साठ वर्ष आधीपासून ते मंदिर आहे. मी आता दोन महिन्यापूर्वी तिथे गेलो. गेल्यानंतर तिथे जे मला प्रसन्नता वाटली, मला साक्षात एक अ, खाटूश्याम बाबांनी असं दर्शन दिलं की तू ज्या खाली हाताने आला इथून मी तुला अ, तुझ्या खिशात भरभराट देऊन मी तुला पाठवेल आणि तू ज्या ठिकाणी राहशील तिथे मला स्थापन कर. जसं मला असं एक स्वप्न पडल्यासारखं तिथं गेल्यानंतर मला जो भाग पाडलं, मी आल्यानंतर एक संकल्प ठेवला. माझ्याजवळ खिशामध्ये एक रुपया नसताना मी जो संकल्प ठेवला की मला खाटूश्याम आणि महालक्ष्मी देवस्थान ताराबाई बारसकर अ, यांच्यासोबत आमची जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचे चार वर्षापासून आमचं मंदिर स्थापना करण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण आम्हाला कुठलाच फंडिंग नाही, एक रुपया जवळ नाही. पण आम्हाला या माझ मी अ, जायच्या आधी मला महालक्ष्मीचं एक मोठं मंदिर व्हावं आणि तिथे सर्वांनी रोज पूजा करावी अशी संकल्पना त्यांनी मांडली. मी एक ठोक पुढाकार घेतला आणि मी आपल्या खाटूश्याम आणि खाटूश्याम बाबा आणि महालक्ष्मी देवस्थान याला स्वतःच्या खर्चांनी एक मंदिर स्थापनेचं मी अ, उभारणी सुरू केली. आज जवळपास माझं महालक्ष्मीचं देवस्थान पिल्लर लेवलवर आलेलं आहे, गड्डे झालेले आहे, सर्व मटेरियल पडलेलं आहे आणि मी सुरुवात केली. आज असंख्य असे भक्त, खाटूश्याम बाबाचे भक्त, महालक्ष्मी देवीचे बस भक्त, एवढ्या लोकांनी मला समर्थन दिलं की तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आज मला एवढी खुशी होत आहे की मी पुढाकार घेतला आणि माझ्यामुळं कुठल्या तरी देवाची एक स्थापना होत आहे.
पारडी चौक परिसरामध्ये श्री अण्णाभाऊ भोंगाळे यांच्या निवासस्थानी गौरीचा गौरीचा मोठा उत्सव साजरा होत आहे. सोबतच त्यांच्या परिसरामध्ये महालक्ष्मी मातेचं देव देवस्थान सोबतच हारेका सारा भगवान खाटूश्याम महाराजांचं देवस्थान स्थापन होणार आहे. याकरता सम समस्त वरुडवासी याकरता पुढाकार घेत आहे, परंतु या भागातील परिसरात जे नागरिक आहेत त्यांचासुद्धा पुढाकार या देवस्थानाकरता लाभत आहे. परंतु गौरी उत्सव आज भक्तिमय वातावरणात साजरा होण्याकरता सर्व मंडळी इथे जमलेले आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.